नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस मे. आजही महाराष्ट्रातील या अकरा जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, त्याचबरोबर कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्याच्या स्थितीला तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. अल्डोरेडो वेदर या संकेतस्थळाच्या नोंदीनुसार पाकिस्तान, ओमान, सेनेगल आणि भारताचा भूभाग सध्या खूपच तापलेला बघायला मिळत आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये जाकोबाबाद येथे तापमानातील जगातील उच्चांकी तापमान पन्नास अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. राजस्थानातील बोरमेरचा दुसरा क्रमांक लागत असून तेथे देशाच्या यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान एकोणपन्नास अंश सेल्सिअस नोंदले गेले. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण, काही भागामध्ये पूर्णपणे झाकाळलेलं वातावरण देखील बघायला मिळू शकते. या व्यतिरिक्त दुपारनंतर इतरत्र देखील मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता सोलापूरच्या तुरळक परिसरामध्ये, तसेच हा परिसर वडूज, पंढरपूरचा आसपासचा भाग, जत, तसेच इकडे इंदापूर, बारामती या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर कोकण पट्ट्यालगतच्या भागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. तर दुपारनंतर काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे सोलापूरमध्ये, लातूर, इकडं बीडमध्ये सुद्धा, नगरमध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. नगर आणि आसपासच्या परिसरात देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये नाहीच्या बरोबर. आज मराठवाड्यात देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे.
आज मित्रांनो पुणे विभागात देखील अलर्ट आहे. पुणे विभागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पुणे विभागात बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हा जो मधला पट्टा आहे सातारापासून सोलापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता, तुरळक भागामध्ये पाऊस होऊ शकतो. तसेच नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक भागामध्ये शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. दुपारनंतर कोकण पट्ट्यामध्ये देखील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये देखील पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. एकदम कडेचा दक्षिण परिसर, गोव्यालगतचा परिसर या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण थोडंसं पूर्वेकडे सरकणार आहे, त्यामुळे पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांना अलर्ट आहे. ठिकठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.